शकतो आता.
कोण कोण होते?
त्याच्यामध्ये रुपेश चव्हाण, राहुल खेडेकर आणि तो भाजीवाल्याचा पोरगा कोणता तो शूटिंग करत होता पूर्ण बारका आब्या अभि आशिष कट्टीमणी.
आशिष कट्टमणी.
हा, आणि त्याच्यानंतर सोडवायला म्हणून मध्ये याच्यानंतर मध्ये पडला, सगळं झाल्यानंतर वारवी झाल्यानंतर सचिन शिंदे आणि एक मुस्लिम होता जहूर की जफर, जफर म्हणून काय तो पण मला सांगतोय तुला मारेन, तू त्याचं नाव घेतलंस तर. तो पण धमक्या देत होता.
अजून कोण आहे याच्यात? अजून कोण इन्व्हॉल्व वाटतंय?
ह्याच्यामध्ये अविनाश सौंदळकर, रुपेश जाधवचं पुढे काय केलं आणि त्याचा तो नंबर ट्रू कॉलर बघितल्यानंतर अविनाश सौंदळकर पर्सनल मनसे म्हणून नंबर होता त्याच्यामध्ये. आणि हे सगळं अविनाश सौंदळकरच्या इशाऱ्यावरती हे सगळं होतंय. हे सगळं त्यानं केलं नाही. त्याच्या सगळे कॉल रेकॉर्ड चेक करा, त्याचे सगळे कॉल रेकॉर्ड सगळे करा. आई, पुढं.